नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम स्पेशल आणि झटपट बिना मैद्याची rava karanji. ही करंजी बाहेरून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम मऊ, अगदी तोंडात विरघळणारी असते. सगळ्यात छान म्हणजे यात अजिबात मैदा नाही, फक्त रव्यापासून बनवलेली ही करंजी आरोग्यदायी, स्वादिष्ट आणि बनवायला अगदी सोपी असते. त्यामुळे ह्या दिवाळीला तुम्ही ही करंजी नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण दिवाळीला जे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये 50% आपण सगळे पदार्थ मैद्यामध्येच बनवत असतो. तर जर मैदाचा वापर कमी करून एखादा पदार्थ आपण छान असा रव्यामध्ये वगैरे बनवू शकत असू, ऑप्शन असेल चांगला आपल्याकडं, तर तुम्ही नक्की ही rava karanji बनवून पहा, एक नंबर लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण याच्यासाठी ना सारण करून ठेवूया, म्हणजे आपल्याला झटपट असं करंजी बनवता येईल. सारणासाठी बघा आपण खोबरं घेतले, पाव किलो खोबरं भाजून घ्यायचं, पाटीचं खोबरं घ्यायचं आणि छान जाड असणारं बघा, खोबऱ्याची वाटी जाड असते ना ती घ्यायची मस्तपैकी, अजिबात खोबरं किंवा हे सारण खराब होत नाही. चांगलं लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं बघा. काही घरांमध्ये खोबरं अजिबात भाजलं जात नाही आणि मग ह्या करंज्या लवकरच खराब होतात. चांगल्या महिनाभर जरी करंज्या राहिल्या ना तरीसुद्धा अजिबात खराब येणार नाही किंवा त्याचा वास येणार नाही, इतक्या छान आपल्या ह्या करंज्या राहतात. त्यासाठी सगळे सारणातले पदार्थ आपण छान असे भाजून घ्यायचे. आता इथं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, रवासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे बघा. रव्याचा वास सुटतो ना, तो वास सुटेपर्यंत आपण एक चमच्यावर तुपावर हा छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, सारणाचा आपल्या कितीही दिवस तुमचं सारण राहिलं, शिल्लक राहिलं किंवा करंजी जरी शिल्लक राहिली तरी अजिबात करंजीचा वास येणार नाही. रवा मस्त असा बघा, तो सुद्धा चांगला क्रीम कलर झालेला आहे त्याचा, गोल्डन कलर, तोपर्यंत भाजून घेतला. खोबऱ्याचा किस जर मोठा मोठा असेल ना तर हाताने त्याला चुरडून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं, म्हणजे काय होतं की करंजी आपली फाटणार नाही. त्यामुळे बघा अशा पद्धतीने मी चुरून घेते तो किस आणि आपण छान भाजले ना खोबरं, त्याच्यामुळे अगदी नुसतं हातानं जरी थोडंसंही केलं ना तरी त्याचा चुरा होतोय. आणि मस्त असं एकत्र करून घेतलंय सगळं. यात तुम्हाला गव्हाचं पीठ जर भाजून टाकायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही टाकू शकताय बरं का. या सारणामध्ये ना 4 चमचे गव्हाचं पीठ तुपावर भाजायचं आणि ते सुद्धा घालायचं याच्यात. यामध्ये आता एक मोठी वाटी भरून पिठी साखर घातली आणि थोडंसं जायफळ किसून टाकायचं. मला खूप आवडतंय जायफळाचा वास ना मस्त येतो करंजीला, त्यामुळे जायफळ नक्की टाका. आणि त्यानंतर वेलचीसुद्धा आपण सारणामध्ये घालून घ्यायची, वेलची पावडर. जायफळ अगदी थोडंसं किसा, नाही खूप जास्त किसू नका, नाहीतर झोपा लागतील, झोप येईल. आणि वेलची पावडर घाला, 1-1.5 चमचा वेलची पावडर घालायची. मस्त असा करंजीला ना वास येतो आणि एक नंबर लागते, त्यामुळे वेलची पावडर आणि जायफळ नक्की वापरायचं आहे आपण याच्यात. आणि मस्त असं बघा आपलं आता सारण तयार झालं आहे. आता ही साखर आपण छान अशी पूर्ण एकजीव करून घेऊया, या सगळ्या सारणामध्ये मिक्स करून घेऊया आणि नंतर मग आपलं सारण तयार झालं. तुम्हाला जर इथं ड्रायफ्रूट आवडत असतील तर टाका आणि त्याच्यामध्ये मनुके टाकू नका. मनुके टाकले ना काय होतं की आपली करंजी मऊ पडते, त्यामुळे मनुके मी नाही टाकत कधी. आपले जे काजू, बदाम, चारोळी, पिस्ता असेल तर ते टाकू शकता. आणि चारोळी टाकताना काय करा, थोडेसे तुपावर चारोळी भाजून घ्या, नाहीतर मग ती कडवट लागते, त्यामुळे ती भाजूनच टाका याच्यामध्ये. आणि बघा मस्त असं आपलं सारण तयार झाले, एक नंबर झाले बघा सारण. तुम्ही अशा पद्धतीने सारण बनवून ठेवलं आणि कधीही करंज्या बनवल्यात ना तरीसुद्धा चालेल. मी नेहमी 2-4 दिवस आधीच सारण बनवून ठेवते आणि मग निवांत करंजी बनवते. आता इथं बघा ह्या कपने मी 1.25 कप रवा मोजून घेतला आहे. 1.25 कप म्हणजे किती आहे माहिती आहे का, पाव किलो रवा आहे हा. तुम्ही किती बनवणार तुमच्या अंदाजाने बनवून घ्या. आणि याला मिक्सरवर बारीक वाटून घेतलंय, मोठा होता रवा तर याला मिक्सरवर मी फिरवून घेतले. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि इथं 4 चमचे तूप एकदम कडकडीत गरम केले ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप अगदी जास्त घालू नका बरं का, 4 चमचेच घालायचं तूप, नाहीतर मग काय होईल, तूप जास्त झालं ना की करंजी तुमची तेलामध्ये विरघळणार, त्यामुळे 4 चमचेच घालायचं तूप. यामध्ये मस्त खुसखुशीत होते आपली करंजी. आता हे दाबून ठेवूया जरा, थोडंसं तूप गार होऊन द्यायचं आणि मगच मळून घ्यायचं आहे. तूप गरम आहे, हाताला चटका बसेल, त्यामुळे असं दाबून ठेवायचं बघा, म्हणजे आतल्यात छान ते मुरू द्यायचं आणि 2 मिनटं दाबून ठेवायचं असंच, म्हणजे गार झालं की लगेच मग आपण पीठ मळायला घ्यायचं आहे. आता बघा छान असं गार झालं आहे आपलं तूप. आता मी हे सगळं तूप रव्याला चोळून घेणार आहे. अशा प्रकारे बघा चोळून घ्यायचं हे सगळं तूप आणि मस्तपैकी सगळ्या रव्याला हे तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीनं चोळून घ्यायचं. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा वापरायचं आहे. अगदी 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, फक्त तो व्हिडिओ पुढे गेलाय त्यामुळे ना मी याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घातलंय बघा, कारण कुरकुरीत टेस्टसुद्धा तांदळाच्या पिठानेच येते, त्यामुळे तांदळाचं पीठ तुम्ही नक्की इथं वापरायचं. आणि थोडं थोडं पाणी घेत आपण याला मळून घ्यायचं आहे आणि मळला जातो छान असा रवा. आपण जी गव्हाची कणिक जशी मळतो ना तसा हा रवा मळला जातो. इथं बघा मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातले. तांदळाच्या पिठामुळे काय होईल, मस्त कुरकुरीत आपली ही करंजी लागणार आहे. अगदी 2 चमचेच घातले बरं का, जास्त घालू नका नाही तर कडकडीत होईल करंजी. 2 चमचेच घाला.
पीठ मुरल्यामुळं काय होतं की घट्ट होतं आणि रवा पाणी शोषून घेतो. त्यामुळे काय करायचं की एकदम मऊ पीठ मळायचं. आणि हे बघा छान असं मऊ सूत मळले मी पीठ. थोडं थोडं पाणी लावून घेते मी त्याला आणि अजून मऊ करून घेते. म्हणजे काय होणार आहे की ते अजून पाणी ओढून घेणार आणि घट्ट होणार आहे. त्यामुळे पाणी थोडंसं आता पीठ गोळा मळून झाला ना की त्याला जेवढं लागेल तसं पाणी वापरून आपण अजून मळून घ्यायचं आहे. आणि छान असं बघा चपातीची कणिक बनवतोय ना तेवढं मऊ बनवलं ना तरीसुद्धा चालेल. आणि आता बघा पीठ तयार झालं, आता मी वरून त्याला ना असं पाणी लावते. म्हणजे काय होणार की ते पाणी ओढून घेणार आहे, शोषून घेणार आहे. त्यामुळे काय होईल, जास्त घट्ट व्हायला नको.
पिठाला
आपण 2 तास रेस्टसाठी ठेवून द्यायचे. आणि 2 तासानंतर बघा पीठ खूपच घट्ट झाले बरं का. खूप म्हणजे मगाशी जेवढं आपण मळलं होतं ना त्याच्यापेक्षा घट्ट झाले. आता आपण काय करायचं, याला मळून मळून घ्यायचं आणि मऊ करायचं आहे, कारण एवढं घट्ट आपण त्याच्या पाऱ्या नाही लाटू शकत आहे. एकदम मऊ बनवून घ्यायचं आहे. त्याला थोडं 5 मिनटं ना असं मळायला लागणार आहे. आणि बघा मस्त असं मऊ झालं आहे. फक्त 5 मिनटं वेळ देऊन त्याला छान असं मळून घ्यायचं आणि एकदम मऊ झालेलं आहे. आता याच्या आपण गोळ्या काढून घेऊया. आता हे पाव किलो मी रवा वापरला होता बघा. पाव किलोमध्ये 22-23 माझ्या करंज्या होतील किंवा म्हणजे बनल्या होत्या. त्यामुळे ना तुमच्या अंदाजाने बनवा तुम्ही. पाव किलोमध्ये रव्यामध्ये 22-23 करंज्या बनतात, त्या अंदाजानुसार तुम्ही पीठ मळून घ्या. 50 एक जर हव्या असतील करंज्या तर तुम्ही अर्धा किलोचा रवा मळून घ्या इथं. आणि बघा छान असं मऊसूत केलं आहे मी पीठ. आता याला छान अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत, गोळ्या कट करून घेतल्यात आणि आता याला लाटून घेऊया. छोटे छोटे मस्त अशा त्याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सगळ्या पाऱ्या आधी लाटून घ्यायच्या आणि नंतरच मग करंजी आपल्या कट करून घ्यायची आहे. त्यामुळे मी सगळ्या पाऱ्या लाटून घेते. ही गोळी जी लाटते मी त्याला मी अजिबात पीठ लावलेलं नाही आहे किंवा तेल लावलेलं नाही आहे. आहे असा गोळा घेतला आणि लाटायला घेतलेला आहे, त्यामुळे पीठ वगैरे लावायची सुद्धा काही गरज नाही आहे. आहे असं तुम्हाला लाटता येते बघा. अजिबात मी पीठसुद्धा लावत नाही आहे. मस्त अशी एकदम पातळ आपल्याला ही पारी लाटता येते. त्यामुळे सगळ्या पाऱ्या मी आधी लाटून घेणार आहे आणि नंतरच मग भरणार. एक 5-6 5-6 आधी लाटून घ्यायच्या, मग त्या भरून कट करून घ्यायच्या आणि मग दुसऱ्या घ्यायच्या. आणि करंजी तयार झाल्यानंतर ओल्या कपड्याच्या किंवा ओला रुमाल करून घ्यायचा पिळून आणि त्याच्याखाली ठेवायची, म्हणजे ती खूप जास्त ड्राय होत नाही. आणि आता बघा मी कडेला ना पाणी लावलं होतं, पाण्याचं बोट, आणि त्यानंतर ह्या कडा चिटकवून घेते. आणि चिटकवताना असं बोटानं प्रेस करायचं म्हणजे कडा छान अशा चिकटल्या जातील. बघू शकता अशा पद्धतीनं कडा चिटकवून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्या कडा अशा पूर्ण करंजीच्या बरं का, सगळ्या करंजीच्या पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळ्या करंजीच्या अशा कडा पाण्याचा बोट लावायचा आणि मग चिटकवून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, करंजी आपली तेलामध्ये सुटत नाही किंवा फुटतसुद्धा नाही आणि छान अशी करंजी आपली तयार होते अजिबात बिना फुटता. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या कडा त्याच्या छान अशा पॅक करून घ्या. आणि मग कटरचा जो चमचा आहे बघा तसा असेल तर त्यानं करा, किंवा तुमच्याकडे साचा असेल तर साच्याने सुद्धा कट करू शकता. तर माझ्याकडे हा चमचा आहे त्याच्यामुळे मी त्यानंच कटिंग करून घेणार आहे. आणि व्यवस्थित एकदम कडेनं कट करून घ्यायचं, खूप आतमधून नाही करायचं, एकदम कडेनं आपण याला कट करून घ्यायचं आहे. आणि सगळ्या हे करंज्या कट केल्यानंतर हे जे राहतंय शिल्लक ते पिठाचा लागल्यास तुम्ही गोळा बनवून लाटून घेऊ शकताय, किंवा हे पीठ ओल्या कपड्याच्या किंवा ओल्या रुमालाच्या खाली ठेवायचं, म्हणजे ते जास्त कडक होत नाही पीठ आणि मऊच राहील. त्यामुळे कटिंग करून झाल्यानंतर हे पीठ एकदम गोळा करायचं, गोळा बनवायचा, लाटून तर घ्या नाहीतर ओल्या कपड्याखाली ठेवा. आणि मस्त अशा बघा आपल्या करंज्या कटिंगसुद्धा करून झालेल्या आहेत. सगळ्या करंज्या मी आधी कटिंग करून घेणार आहे, बनवून घेणार आहे आणि मगच तळणार आहे. म्हणजे एकसारखं आपल्याला लक्ष देता येतं तळताना. त्यामुळे कसं आहे, दोघी जणी असतील तर एक तळायला एक लाटायला बसली तरी चालेल, पण एकटी असेल ना तर एकटीने आधी आपण काय करायचं, सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या आणि नंतर मग निवांत एकसारख्या कलरवर आपण मग तळून घ्यायच्या. ह्या सगळ्या कडा काढल्यानंतर मी ह्याला एकतर लाटून घेणार किंवा मग ओल्या कपड्याच्या खाली तर ठेवणार आहे. मस्त अशी बघा आपली करंजी तयार झाली आहे. साईज तुमच्या अंदाजाने ठेवा बरं का, तुम्हाला लहान मोठी कुठल्या साईजची हवी त्यानुसार तुम्ही करंजी बनवू शकताय. सगळ्या करंज्या मी लाटून घेतल्यात बघा आणि शेवटच्या ज्या होत्या ना दोन, त्यांना मुरड घातली आणि म्हणजे पीठ पण शिल्लक राहायला नको, तेवढ्याशा पिठाचं आपण काय करणार ना. आणि बघा तेल खूप जास्त मी कडक पण केलेलं नाही आहे आणि खूप थंड पण नाही आहे, मीडियम आहे आपलं तेल. अशा मीडियम तेलावरच बघा आपण आणि मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. जर बारीक असेल किंवा तेल थंड असेल तर तुमच्या करंज्या तेल पितात बरं का. आणि खूप जास्त मोठा गॅस असेल, एकदम मोठा गॅस आहे आणि तेल खूप कडक झालं असेल तर त्या पटकन कलर बदलतो त्यांचा आणि मग त्यानंतर मग मऊ पडून जातात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर बघा छान अशा तळून घ्यायच्यात आपल्या करंज्या. दोन्ही बाजूनी मस्तपैकी फिरवून गोल्डन कलर आला पाहिजे अशा पद्धतीनं तळून घ्यायच्या. आणि मला माहिती आहे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही बरं का. आणि अशा पद्धतीच्या मस्त अशा रव्याच्या करंज्या बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगायचं की तुमच्या करंज्या कशा झाल्यात. माझ्या तर एक नंबरच झालेत, पण तुमच्या कशा झाल्या, तुम्हाला आवडल्या का नाही या करंज्या, मला कळवायचं आहे. आणि बघा मस्त अशा गोल्डन कलरवर मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या करंज्या नक्की बनवून घ्या या दिवाळीला, कारण मैद्यापेक्षा ही करंजी खूपच भारी लागते. त्यामुळे ही करंजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली होती. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुढचे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. त्यामुळे ही कुरुम कुरुम अशी करंजी नक्की ट्राय करा बरं का.